माहेरी मुक्कामाला आली आहे 2 दिवस. दिवाळीचे दिवस संपले की पुढे मुलांची शाळा होईपर्यंत जो आठवडा असतो आणि तेव्हा सगळ्या जणी सासरवाशिणी माहेरी येतात माहेरपणासाठी, तसं आमच्या घरी सध्या आहे. सो आमच्या घरची म्हणजे पाटलांची इथली दिवाळी यंदा आत्ता सुरू झाली दिवाळी झाल्यानंतर, कारण आम्ही जास्त मुलीच आहोत आणि सगळ्या आता आलोय माहेरपणाला, तर आत्ता घर गजबजलेलं आहे. सो आमची दिवाळी खरी आत्ता आहे. सुरू झालेला आहे दिवस, बघूया कसा जातोय ते. आता मी म्हटलं ना जरा हे झाडून घेते अंगण, कारण की 2-4 दिवस सतत पाऊस असा होता, वावटळी उठायच्या, त्याच्यामुळे सगळा पालापाचोळा होता. नशिबाने आज जरा ऊन पडलंय तर ते चांगलं असंच राहावं, आता पाऊस येऊ नये अजून. ज्यांची लग्न आहेत आता नोव्हेंबरमध्ये त्यांना टेन्शन आलं असेल आणि येणारच ना, कारण की असं लग्न आता आठवड्यावर आहे आणि एवढा पाऊस सतत कोसळतोय. आत्ताच मी windy.comवर चेक केलं तर ते जे सायक्लॉन होतं, ते वादळ होतं, ते जरा ओसरत चाललंय, which is good. आता हे जे ऊन पडलंय ते राहावं, परत पाऊस पडू नये, कारण इथल्या शेतीचं पण बऱ्यापैकी सगळं नुकसानच झालंय. आता पाऊस पुरे झाला, आता जरा ऊन हवं, सो that पुढची कामं मार्गी लागतील. ठीक आहे, मी कचरा काढून घेते अंगणातला. म्हणजे बबडू काय करतोय बरं? या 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 या, चहा करतोयस? रांगोळीपासून चहा बनवतोयस? आम्ही मातीपासून बनवायचो. U R privileged की रांगोळीपासून बनतोय. कोण आहेस तू? प्रिव्हिलेज्ड कोण आहे? ए, आणि तुझ्या टी शर्टवर काय आहे रे ते दाखव. हे काय आहे? हे बघ, हे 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 आहे ना, हे म्युझिकल. वाव, तुला कोणी शिकवलं? तूच शिकलास? कुठून रे?
माझ्याकडून.
तुझ्याकडूनच. तू हुशारच आहेस रे. कपडे झालेत ते वाळत लावून काढते आता. हे कपडे कालचे आहेत जे दिसत आहेत ना, कालचेच कपडे आहेत. वाळायला उसंतच नाही, ऊनच धड पडत नाही. आता मगाशी पडलेलं ना, आता परत सावट आहे. ऊन सावट ऊन सावट. अजून एखाद 2 दिवस मला वाटतं असेच जातील, कारण की अकॉर्डिंग टू वेदर फोरकास्टिंग आता मात्र पावसाने सुट्टी घ्यायला हवी. आता बाद झालं. अर्धे कपडे तर मी आत घरात वाळत लावले, अरूचे छोटे छोटे बारीक, हे इकडेच टाकते. वाळले आज तर ठीक, नाही तर परत रात्री आहेच फॅन खाली. मी आत्ता आरसा धुतलेला बाबू, पडलास?
ते कुठे?
मी आरसा आत्ता धुतलेला, तू काय केलंस? मी बेसिन पण आत्ताच धुतलेलं. हा,
मी हात.
आणि तुला पण चांगले कपडे घातलेले नुकतेच ना. आम्ही निघतोय, स्टुडिओ बघायला चाललोय. कालपासूनच बेत लागत होता पण काल फ्लॉप झाला. आज पाऊस आहे तर पण म्हटलं जाऊन येऊया, नाही तर परत मुहूर्त लागणार नाही. आम्ही आता निघतोय. एक गाडी मोठी आणि एक गाडी बारकी कोणीतरी घेतोय, बघूया कोण कसं येतंय. 5च मिनिटावर जायचंय, जवळच आहे स्टुडिओ, जाऊन येतो. जे काही काम झालंय अंडर कन्स्ट्रक्शन त्यांना दाखवून येऊया. चला चला या इकडून, कुठून इकडूनच चला, तिकडे पायऱ्या आहेत पण इथूनच बेटर पडेल.
चला मग इथून पहिलं कुठे बघूया.
खाली आहे की वर?
हा चल चला, खाली खाली
आता खाली नाही केला स्टुडिओ तुझा, नाही ना? हो का?
चल.
सगळ्यांनी सावधगिरी बाळगून चालू आहे.
हा, आता काम.
कपडे बघा, साईड बघा.
तो पाय खराब करतील सगळे.
हो, खाली वर बघून पाणी बिणी टिपकतंय.
वरती तुमच्या लोकांनी
हा, जेवायला बसले ते, असू दे, चला.
जेवा जेवा.
भैया लोग का ब्रेक हुआ है तो को खाने बैठ रहे हैं. अरे मैंने कुछ दिखाया ही नहीं, क्यों वापस घूम गए? इधर चलिए, आइए इस साइड.
चिकट आहे ना?
आहे इथे हे टाकले मध्ये. Okay Okay okay.
cement.
सिमेंटचं सगळं मिक्स केलंय.
का सुरू आहे प्लॅस्टर, त्याच्यामुळे खाली पण सगळं सिमेंट वगैरे ओलं झालेलं आहे, तर आपण नको घुसूया.
रेडी
पण मी यांना सांगते इकडे असेल किचन.
अच्छा, हा हा.
हा, हे आतमध्ये किचन आहे, असा एल शेप मध्ये ओटा आहे आणि तिकडे ह्या साईडला फ्रीज वगैरे असेल.
हम्म, हम्म.
इथे सध्या काय करायचं आहे ते ठरवलेलं नाही आहे, पण करून ठेवलंय एक अशी रूम. ह्या साईडला असेल ऑफिस, इकडे असं हे एल शेप मध्ये इकडे हे असं पूर्ण ऑफिस, म्हणजे जी काही टीम बसेल ना ती सगळी इथे कामाला बसेल.
हा हा हा. दुकान लागलं इकडे.
हा म्हणजे सेटअप जो असेल लॅपटॉप, हा हे, हा हे असं.
बरोबर, ते तिथे करून घेतलंस ना ते.
हा, आणि चला तिकडे या.
श्रियान का?
खालून खाली बघा अनु.
श्रियान आला. भाऊ येतोयस तू?
चल चल
ये ये कुठं आले, चला. पापा या.
आलो आलो, बघून आलो.
या.
ते बघून या.
हा, इथे देव्हारा असेल आणि कबर्ड असेल, ठीक आहे. आणि हे इकडे बाथरूम, ठीक आहे, हे बाथरूम. आणि ही एक रूम करून ठेवली आहे का तर वेगळ्या वेगळ्या बॅकग्राऊंड घ्यायला लागतात ना शूट करताना.
बरोबर बरोबर
आता घरी मी शेतात जायचंय, झाडात दाखवायचं, इथं कुठे आहे? मग इथे आतमध्येच असं सेटअप करायचं की कुठलंही बॅकग्राऊंड चांगला दिसेल, असं कुठलंही बॅकग्राऊंड दाखवू शकतो.
बरोबर. एक्सप्लोअर करू शकतो.
हा, म्हणजे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळे वेगळे बॅकड्रॉप असतील किंवा वेगळ्या वेगळ्या सेटअप असेल. पहिले इथे बेडरूम करायची होती, कारण आरू आणि आईला पण मी इथेच हे करणार होते, पण हा काय करून द्यायचा म्हणून मग, आणि घरी तो फ्री राहील जास्त, त्याच्यामुळे मग इथे काय इथं प्लॅन चेंज केला मग.
आ पिल्लू नाही, तो घरीच मस्त राहील तो घरी.
ओके या.
बाबू ती अजून एक फ्लोअर आपला हा ग दादा, त्याच्यावरती अजून एक.
चला. नाही, त्याच्यावरती काय नाही आहे, त्याच्यावरती टेरेस टाईपच आहे. ते जे बांधले ते पाण्याची टाकी बांधायला गेले, ते वरती जे चौकोन बांधलाय तो.
अच्छा. मी ऑनलाईन 1 BHK वर.
हा हा, 1 BHK नाही, हॉल किचन आणि बाथरूम.
तो पल्लास पल्लास बेडरूम नाही काढलाय मग. अच्छा.
खाली पण तसंच करायचं होतं ग. आपलं पहिलं काय डोक्यात नव्हतं की इथे स्टुडिओ करतोय.
बरोबर.
मग कुमारनी एक साईट अशी बांधलेली फॉरेस्ट ऑफिसची करायची होती त्याला, तिकडचा प्लॅन उचलून इकडे टाकला. पण नंतर आपण डोकं चालवलं की इथे आपण स्टुडिओ करूया, म्हणून मग जरा बरेच बदल केले मग डोकं चालवून, नाही तर वरचं स्ट्रक्चर सेम खाली होतं.
अच्छा. खाली होतं, बरोबर आहे.
नाही पाडलं तेवढं नव्हतं बांधलं, पण बाथरूमसाठी वगैरे जे खाचे करतो ना आपण चौकोन बिवकोन ते झालेले.
हा.
हा, वरती सेफ्टी केल्यावर ना काय वाटणार नाही.
छान दिसतंय पण मस्त दत्तगुरूंचं मंदिर वगैरे.
हा हा, मंदिर छान वाटतंय आणि सध्या सगळं हिरवळ हिरवळ झालंय ना, तर अजून छान वाटत.
मागे मग जाम गर्दी. देवी एकदम सुंदर भेटते.
चला
बाय बाबू. बाय. पुढे चल, माझ्या पुढे चल.
राईट साईडनी चला.
आणि ती गुड्डू जिथून जाते ना तिथूनच जा.
तिथूनच बघ, कारण वरती असं अजून काय बंद नाही केलं, सगळं ओपन आहे ना.
मस्त झालं एकदम छान, सुंदर, छान छान. सोनी ये, स्टंट करायला जाऊ नको तेव्हा.
ती वर बघते व्ह्यू कसा दिसतोय.
छानच दिसते, मी तुला बोलली ना.
थांब बाबू थांब,
थांब थांब थांब.
थांबा, कोणी येऊ नका, मी आणि सोनी.
कसा दिसतोय व्ह्यू? छान दिसतोय ना.
मस्त.
तिथे वरती सेफ्टी केल्यावर काय प्रश्न नाही,
रात्रीपासून नुसतं हे
नको.
सध्या सगळेच ओपन आहे ना.
हा, तू कधी जाणार इंजेक्शन घ्यायला? हिला पण घ्यायचं.
चला.
आता मी लादी पुसून काढली सगळ्या घराची मस्त, आणि लादी पुसतानाच माझं लक्ष गेलं इकडे, नवीन कलर आहे ना. अरू अरू जात नाही आहे तो, रांगोळीचा रंग आहे हा, पण जात नाही आहे. तर एवढं मी स्क्रब करते पण नाहीच जात आहे. मी क्लिनिंग करत असताना मला हे सॅनिटायझर सापडलं आणि जेव्हा मी याची एक्सपायरी बघितली तेव्हा ते एक्सपायर झालेलं होतं, 2022ला एक्सपायर झालेलं आहे ते, पण मी फेकून नाही दिलं कारण की ह्याचा वापर करून मी क्लीन केले स्विच बोर्ड्स. बाकी घरातले सगळे झालेले आहेत, हा शेवटचा क्लीन करायचा बाकी आहे, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करते. This really works. ह्याच्यावर मी घेतलेला आहे कापसावर. ओके, आपण हे क्लीन करूया. This is the final look. वाटतंय का बदल झालाय? आधीपेक्षा क्लीन झालाय नक्कीच. Cleaning with sanitizer really works, पण थोडंसं सावधानी बाळगा, मेन स्विच ऑफ करा. स्पेशली असे सॉकेट्स ज्या वेळेला क्लीन करत असतो त्यावेळेला साईडचं बटन पहिले बंदच असायला पाहिजे आणि मेन स्विच पण सेफ साईड बंद केलेला चांगलाच. आता मी तुम्हाला बाकी जे केलेत ना स्विच बोर्ड्स क्लीन ते दाखवते बिफोर आणि आफ्टर. याचे बिफोर शॉट्स नाही आहेत माझ्याकडे, पण ह्याच्यातून पण बराच निघालं घाण आणि कलर वगैरे पडला होता ना तो पण निघाला स्वच्छ. इथे डाग होते ना, बऱ्यापैकी क्लीन झाले, कलर निघून आला. Can you see, yellow colour निघून आला, बट डाग गेले बऱ्यापैकी. आता हे पण साधारण काढते, गेलं. इथे थोडं राहिलं आहे पण अदरवाईज गेलं.
हे खराब झालेले कापसाचे बोळे. सर्दीने वाईट हाल झालेत, नाकातनं पाणी गळतंय आणि आवाज पण माझा बदललेला वाटत असेल. कामं काय आपली चुकत नाही, कपड्यांच्या घड्या करून घेते, तेवढे काय व्यवस्थित वाळलेत पण नाही, कारण ऊनच धड पडत नाहीये. पण नवीन कपडे वाळत लावायला जागा नाहीये. हे बऱ्यापैकी सुकलेले आहे, तर मी घड्या करून घेते त्यांच्या. गेला अर्धा एक तास मी या पाठच्या सेक्शनची सफाई करते. ते आत्ताही फार ग्रेट नाही दिसत आहे, बट ट्रस्ट मी, हे आधीपेक्षा बरंच बरं आणि आवरलेलं दिसतंय. मी खूप गोष्टी टाकून दिल्या, लिटरली तिकडे जाऊन टाकून आली आहे. मी डेस्परेटली वाट बघतीये पाऊस जाण्याची, की कधी पाऊस जाईल, कधी कडकडीत ऊन पडेल, कधी हे सगळं सुकेल आणि मी हे व्यवस्थित साफ करवून घेईन. माझ्या एकटीच्याने शक्य नाही एवढं सगळं साफ करणं. एरिया बराच घाण झालाय पावसाळ्यात, तर तसंही तुम्हाला माहिती आहे. माणसं लावीन पण आत्ता शक्य नाही ना पावसात, मच्छर चावतील त्यांना, ते परत येणारच नाहीत कामाला. आत्ता नाही, सुकायला पाहिजे, म्हणून मी वाट बघते पावसाची. म्हणून असं नाही, बरीच कामं आहेत, पाऊस गेला पाहिजे आता, बास झाला पावसाचा. तरी मी बऱ्यापैकी केलं, अजून आहे, पण आता जरा ब्रेक घेते. 1 वाजत आलाय, आपला व्हिडिओ पण लाईट होईल, शॉर्ट. झूकची बॅग सापडली, चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि आईने ती ह्या कपाटात ज्या आम्ही डिस्कार्ड केलं त्याच्यात टाकून ठेवली होती. मी वापरायला काढते, कशाला टाकून द्यायची, चांगली आहे. थोडंसं पुसायला लागेल वेट वाईप्सनी, अदरवाईज चांगली आहे. Bye bye, Tata.
Bye bye.
Urankar निघाले, सुट्टी संपली त्यांची.
निघाले उरणकर आणि डोंबिवलीकर गेले सकाळी.
हा, अरे मला माहितच नाही.
गेली.
हो,
ए टाटा, चला काकी, काकी चला.
Bye
सावकाश जाऊ बाय.
bye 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 bye. ह्याच्यापेक्षा ब्राईट काय आता होऊ शकत नाही, कारण तसाही बाहेर पण भरपूर काळोख झालेला आहे. 5:45 वाजत आलेत, अजून वाजलेत पण नाही, पण पावसाने काळोख केलेला आहे प्रचंड. हे सेक्शन पण मी जरा आवरलं ह्या साईडचं, त्याच्यात काही काही भांडी घासायची आहेत, पण ते आता उद्या. हे जे कबर्ड आहे या साईडला ते मी जरा ओल्या फडक्याने पुसून काढलं, दरवाजा पाठून पुढून पुसून काढलं. त्याच्यावर ना जरा डाग पडलेत कलरचे, तर ते आपलं सॅनिटायझर तसंही एक्सपायर झालं आहे, थोडंसं उरलं आहे, तर मी ते संपवून टाकते, हे डाग काढून टाकते. थिनर पण असेल कुठेतरी, बघायला पाहिजे कुठे आहे. सॅनिटायझर तर संपून जाईल, ते वापरून टाकते, तसंही एक्सपायर झालं आहे. थिनर आपल्याला स्टुडिओमध्ये काय ना काय कामी येऊ तरी शकतं. हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतो आहे मंडळी. आत्ता वाजलेत रात्रीचे 8. सकाळपासूनचा हा माझा तिसरा रुमाल आहे, इतकं नाक गळतंय, पण चालायचंच. एकदाच मोठं काहीतरी होण्यापेक्षा थोडा थोडा शरीरातला कफ बाहेर पडलेला केव्हाही चांगला. सगळ्या ताया ज्या आल्या होत्या माहेरपणासाठी त्यांच्या त्यांच्या सासरी रिटर्न गेलेल्या आहेत. मी पण आता उद्या जाणार आहे, पण माझ्या फेऱ्या समजा इथे चालूच राहणार आहेत, कारण की काहीतरी कारण आहे.
आपलं स्टुडिओचं काम चालू आहे आणि त्याच्यामध्ये लक्ष देणं आहे ते तर झालंच, या व्यतिरिक्त सुद्धा थोडं महत्त्वाचं कारण आहे, पण ते आम्ही आत्ता तुमच्यासोबत शेअर नाही करत, कारण की जसं की थोडे मोठे सांगतात की एखादी गोष्ट पूर्ण झाल्याशिवाय जग जाहीर करायचं नाही तसं. पण त्याच्यासाठीच साफसफाई आणि सगळं असंही मी करतेच, मला सफाई आवडते आणि त्याच्यामुळे माझं इकडे माहेरी आलं आहे ते तर माझं चालूच असतं, पण त्याच्याही पुढे जाऊन काहीतरी महत्त्वाची कारणं आहेत ज्याच्यामुळे मी इतकी मागे लागली आहे. सगळ्या गोष्टी म्हणजे घर वगैरे साफ करणं, कलर वगैरे करून घेतलेलं आहे, ते शेअर करेल हळूहळू तुमच्यासोबत. Day by day, day by day सुरू आहे, मुंगीच्या पावलांनी कासवाच्या पावलांनी हळूहळू पुढे जाणं सुरू आहे. तुमची सोबत आहे, thank you so much. तुम्ही कदाचित बोर झालेले असाल की सारखेच क्लिनिंग्स व्लॉग्स येत आहेत, सध्या दुसरा कंटेंट टाकत नाही आहे मी, पण त्याच्यामागे काहीतरी कारण आहे की मला हे सगळं फिनिश करून मोकळं व्हायचं आहे त्याच्या पुढची स्टेप करण्यासाठी, म्हणून हे सगळं मी क्लिनिंग उरकत घेते. तर माझा दिवसच त्याच्यात जातो आहे, त्याच्यामुळे तोच कंटेंट तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. अजून थोडंसं उरलेलं आहे, त्याच्यानंतर मग हळूहळू दुसरा कंटेंट पण दिसेल तुम्हाला. आणि ज्या कारणांसाठी हे सगळे धावपळ माझी सुरू आहे किंवा जे मी करते आहे, पावलं उचलते आहे, ते पण तुमच्यासोबत हळूहळू मी शेअर करेनच. ठीक आहे, हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. Thank you so much, इथपर्यंत तुम्ही आलात, थांबलात, पाहिलात व्हिडिओ. मंडळ खूप आभारी आहे. Thank you, bye bye, take care.